नमस्कार, मी मंजिरी, युवास्तंभ न्यूज नेटवर्क मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत Dadar मधील कैलास लस्सीकडे जाणाऱ्या या पब्लिक ब्रिजवर आणि तुम्ही पाहू शकता माझ्या मागे या पब्लिक ब्रिजची काय अवस्था आहे. काही महिन्यांपासून स्वच्छता अभियान केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून राबवण्यात आले होते. रेल्वे प्रशासनाने सुद्धा स्वच्छता अभियान राबवलेला होता आणि याची प्रशंसा सुद्धा नरेंद्र मोदी यांनी केली होती. परंतु तुम्ही पाहू शकता या ब्रिजची अवस्था. या ब्रिजची अवस्था अगदी कचरा कुंडी झाल्यासारखी आहे. अजून एक गोष्ट मी तुम्हाला निदर्शनास आणू शकते की इथे जे एसीचे जे ड्रेनेज आहे, पाणी जे बाहेर पडतं एसीच्या मशीनींमधून, ते पाणी सुद्धा इथे खुल्या प्रमाणामध्ये इथे बाहेर ब्रिजवरच सोडलेलं आहे आणि हे पाणी सर्व ब्रिजवरती पसरलेलं तुम्ही पाहू शकताय. या पाण्यावरती पाय घसरून जर एखादा प्रवासी पडला तर याला जबाबदार कोण असेल? याचं उत्तर रेल्वे प्रशासन देणार का? कचरा साठल्या कारणाने लोकांना सुद्धा इथे कचरा अजून टाकण्याची इच्छा निर्माण होत आहे. रेल्वे प्रशासन या स्वच्छतेकडे लक्ष देणार आहे का? या जब याची उत्तर रेल्वे प्रशासन देणार का? आपण पाहत राहा युवास्तंभ न्यूज नेटवर्क. मी मंजिरी, मुंबई.